नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या चॅनलवर. प्रत्येक कलाकाराने आदर्श घ्यावा असा कलाकार म्हणजे शशांक. यांनी टिपक्याची रांगोळी या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेता आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती घेणार आहोत. याचे खरे नाव चेतन वाडनेरे आहे. यांचा जन्म एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला नाशिकमध्ये झाला. त्याचे सध्याचे वय सत्तावीस वर्ष आहे. यांचे शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत आहे. त्याला फोटोग्राफी करायला खूप आवडते. फोटोग्राफी हा त्याचा आवडीचा छंद आहे, त्यामुळे तो सतत फोटो काढत असतो. तर त्यांचे इन्स्टावर ह शहात्तर हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. ही आहे त्यांची पर्सनल माहिती. चला पाहूया त्यांनी करिअर क्षेत्रात काय काय केले. याचा सर्वात गाजलेला शो म्हणजेच phulpakhru. यामध्ये यांनी मृतासोबत काम केले. नंतर लेक माझी लाडकी आणि काय घडलं त्या रात्री यामध्ये उत्तमरित्या काम केले आहे. तसेच आलटी पलटी सुमडीत कलटी या मालिकेमध्ये शिवानीसोबत प्रमुख भूमिका साकारली आहे. त्याचबरोबर टिपक्याची रांगोळी या मालिकेतील शशांक आणि अपूर्वाची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडते आणि तो शो खूपच हिट झालेला आहे. आता पाहूया त्याच्या फॅमिलीविषयी. तर मित्रांनो, चेतन वाडनेरे यांची फॅमिलीचे फोटो सोशल मीडियावर नाहीत. तर अभिनेत्री ऋतुजा भारप ही त्यांची गर्लफ्रेंड आहे. यांच्या दोघांची फोटो इन्स्टावर सतत शेअर करत असतो. तर मित्रांनो, शशांक हा अभिनेता तुम्हाला आवडतो का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.